शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रुबी हॉल रक्तपेढी व डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि प्रवीण शिशुपाल सोशल फाउंडेशन आयोजित महाआरोग्य शिबिर होणार आहे. शिरूर नगरपालिका मंगल कार्यालय येथे सकाळी दहा ते सायंकाळी चार या वेळेत हे शिबिर होणार आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी व राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे यावेळी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती प्रवीण विलास शिशुपाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शिबिरात रुग्णांना मोफत औषधोपचार व नंबरचे चष्मे दिले जातील. रक्तदात्याला प्रमाणपत्र, स्मरणचिन्ह व भेटवस्तू देण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते तथा क्लासिक क्रिकेट टीमचे रुस्तम सय्यद, प्रवीण शिशुपाल सोशल फाउंडेशनचे आयोजक व अध्यक्ष फिरोजभाई सय्यद यांनी केले आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
मी सध्या मंत्रालयामध्ये कार्यस्थान अधिकारी म्हणून अ, कार्यरत आहे. अ, सध्या मी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामध्ये कार्यस्थान अधिकारी आहे. हे माझे वडील विलास शिशुपाल आणि हे अ, प्रवीण शिशुपाल फाउंडेशनचे अध्यक्ष फिरोजभाई सद सय्यद आणि हे सर्वे सर्वा रुस्तुमभाई सय्यद. प्रवीण शिशुपाल फाउंडेशनच्या वतीने दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये रुग्णांची मोफत तपासणी आणि अ, त्यांचा उपचार का केला जाणार आहे. गोळ्या व औषधे मोफत दिली जाणार आहेत. हां, ह्या कार्यक्रमाचा मेन प्रेरणास्थान जे आहे आमचं, ते आमची आई अ, कालकथित रंजना विलास शिशुपाल आणि आमची अ, सासू कालकथित अलका बाबासाहेब सांबळे यांच्या स्मरणार्थ आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आपण मोफत आरोग्य तपासणी करणार आहोत. रुग्णांना औषधं व गोळ्या मोफत देणार आहोत. डोळ्यांची तपासणी करणार आहोत. रुग्ण जे अ, ज्यांना शक्य आहे अशा सर्व डोळ्यांच्या पेशंटला आपण नंबरचे चष्मे मोफत देणार आहोत. तसेच मोतीबिंदू तपासणी, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे. पूर्वीपासून शिरूरमध्ये राहिलेलो आहे. माझं लहानाचा मोठा मी शिरूरमध्ये झालेलो आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या संकल्पनेतून प्रत्येक वर्षी आम्ही काही ठराविक लोकांना बोलावून काय पुण्यस्थितीनिमित्त आम्ही अ, घरगुती कार्यक्रम करायचो, लोकांना बोलवून त्यांना अन्नदान करायचो. परंतु ह्या वे ह्यावेळी समाजासाठी आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. समाजासाठी आपण जे देणं आहे ते देणं आपण समाजाचे उपकार अ, फेडले पाहिजेत. या विषयातून, या संकल्पनेतून फिरोजभाई सय्यद आणि रुस्तुम सय्यद यांनी एक संकल्पना मांडली की यावर्षी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन करू.
समाजामध्ये फिरत असताना बरेच लोक मी बघितलेले आहेत की जी अतिशय गरीब लोक आहेत, त्यांच्याकडं डॉक्टरांकडं जाऊन त्यांचे उपचार घेण्याच्या डॉक्टरांच्या फी एवढे किंवा औषधोपचारासाठी पण पैसे नसतात. म्हणून ते काय करतात की बरेचसे आजार हे आपल्या अंगावर काढत असतात. आता सगळ्यांसाठी आम्ही तर काय करू शकत नाही, तेवढे मोठे आपण नाही होत, परंतु जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं करण्याच्या उद्देशाने आम्ही ह्या वर्षीपासून फाउंडेशनच्या वतीने ह्या कार्यक्रमाची सुरुवात करतो आहे आणि हाच असाच कार्यक्रम प्रत्येक वर्षी घेण्याचा आमचा मानस आहे. जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल तेवढ्या ला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आमच्या ह्या कार्यामध्ये आम्हाला खिदमत फाउंडेशन ते भारत मुक्ती मोर्चा तसेच संपूर्ण क्लासिक टीम, दर्शक मित्रमंडळ, कुंभाराळी मित्रमंडळ, डब्बेनाला मित्रमंडळ, सोनारळी मित्रमंडळ अशा आपल्या शिरूरमधल्या सर्व मंडळांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्ही त्यांचे शब्दशः आणि क्ष क्षणशः ऋणी आहोत. या अशा सामाजिक कार्यात आपण कायम आमच्यासोबत राहावं. आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त गरजूंपर्यंत पोहोचण्याचा आणि जास्तीत जास्त रुग्णांना आपली सेवा देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.